ब्रेकिंग, ठाकरे गटाला खुशखबर. देशातील 7 टप्प्यातील लोकसभा निवडणुकीचे मतदान आज संपले असून यानंतर आता एक्झिट पोल समोर येण्यास सुरुवात झाली आहे. या पोलनुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडीला तर मोठा फायदा होताना दिसत आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाला सर्वाधिक जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. राज्यातील लोकसभेच्या निवडणुकीचे एक्झिट पोल समोर आले असून त्यामध्ये महाविकास आघाडीला मोठा फायदा होताना दिसत आहे. महाविकास आघाडीला राज्यातील 23 ते 25 जागा मिळणार असल्याचा अंदाज आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीला मिळणाऱ्या जागामध्ये ठाकरे गटाला सर्वाधिक जागा मिळण्याचा अंदाज आहे. ठाकरे गटाने लोकसभा निवडणुकीत 21 जागा लढवल्या होत्या, त्यामुळे त्यांना राज्यात 9 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेस राहण्याची शक्यता आहे. काँग्रेसने राज्यात 17 जागा लढवल्या आहेत, त्यापैकी 8 जागावर काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. यानंतर महाविकास आघाडीतील शरद पवार गट शेवटच्या स्थानी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाने 10 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 6 जागावर त्यांचे उमेदवार निवडून येण्याचा अंदाज एबीपी माझाची वोटरच्या एक्झिट पोलमधून समोर आला आहे.